श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1932व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण पौर्णिमा, शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8. आजचा दिनविशेष, आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 24/6/1995 बैठक क्रमांक 185. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 37. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, हल्ली कलियुगाचा परिणाम असा झाला आहे की पूर्वीसारखे शिष्य येथे कोणीही तयार होताना दिसत नाहीत. दर्शनाला येणारे सर्व दर्शनार्थीच वाटतात, कारण जो तो प्रापंचिक गाऱ्हाणी व अडचणीच मला इथे आल्यावर सांगत असतो. खरे पाहता हे काही योग्य नाही. स्वार्थाशिवाय दुसरा कसलाच विषय या हल्लीच्या भक्तांना दिसत नाही. तुम्ही भक्तांनी खरे पाहता या चरणांची सेवा जास्तीत जास्त कशा प्रकारे करता येईल या विचारात असायला हवे. तुम्हाला सेवेची तशी सारखी तळमळ लागून राहायला हवी आहे. हे असे का घडत नाही हे तुम्ही आता विचार करण्यासारखे आहे. साधा लहानसा तुम्ही एखादा चोर जरी पाहिलात तरी त्याच्या तो चोरी करण्याच्या कामात किती व्यग्र असतो हे तुमच्या लक्षात आले असेलच. एखादी चोरी करायची असेल तर तो ती चोरी कधी, किती वाजता, कोणत्या प्रकारे करायची याचा सतत तळमळीने अभ्यास करीत असतो व तो ते चौर्यकर्म अगदी बिनबोभाट संधी मिळाल्याबरोबर करीत असतो व त्यानंतर परत दुसरी चोरीची संधी कधी व कुठे मिळेल याच्या काळजीत पडतो. तुम्हा भक्तांना या कार्यात खरोखरीच तशी सेवेसाठी तळमळ लागून राहायला पाहिजे, पण मला तुम्ही कोणीही तशा प्रकारे उत्साही दिसत नाही. खरे पाहता आपल्या आश्रमाचा कारभार एवढा प्रचंड वाढला आहे की तुम्ही जर सेवा करायचीच ठरवली तर अनंत प्रकारे तुम्ही त्या शक्तीची सेवा करू शकाल. आश्रमात अनेक वेळा होम यज्ञ असतात, उत्सव असतात. तसेच आश्रमाच्या पाठीमागील भागात नवीन बांधकामे होणार आहेत. त्यासाठी तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला सेवेची खूप संधी आहे. तुम्हाला जीवनात भगवंत काहीही कमी पडू देत नाहीत. असे असताना तुम्ही असे का सेवेत कमी पडता?
याचा मला प्रश्न पडतो. एखादी सेवा तुम्हाला जर फार मोठी वाटली तर ती सेवा तुम्ही काही भक्तांनी एकत्र येऊन करावी. तुम्हाला मागच्या काळातही अशा प्रकारच्या सूचना केल्या होत्या, पण तुम्ही काहीच त्या बाबतीत अजून हालचाल केलेली दिसत नाही. मी हे सर्व भक्तांना उद्देशून सांगत आहे. स्थानिक व बाहेरगावच्या सर्व भक्तांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुम्ही एकत्र येऊन काही सेवा केली तर त्यामुळे आश्रमावर पडणारा खर्चाचा बोजा काहीसा कमी होईल व त्या निमित्ताने वाचलेला निधी आश्रमाच्याच इतर खर्चाकडे, नवीन बांधकामाकडे वळवता येईल. माझ्या पाहण्यात असेही काही भक्त आहेत की ते आश्रमात होणाऱ्या उत्सवाच्या काळात साधे दर्शनालाही येत नाहीत. आश्रमात होणारे आद्य शंकराचार्य जयंती उत्सव, ज्ञानसत्रे, भागवत सप्ताह हे सर्व तुम्हा भक्तांसाठीच आयोजित केलेले असतात. पण तुमच्यातील काही भक्त सेवा करायला तर पुढे येत नाहीतच, शिवाय उत्सवात एक दिवस साधा सहभागी घ्यायला येत नाहीत. या गोष्टींमुळे नुकसान त्या भक्तांचेच होत असते. भगवंत अशा प्रकारची नोंद ठेवीतच असतो. ज्या भक्तांना असे वागायचे असेल त्यांनी सत्संग मंडळातून जरूर सभासदत्व कमी करावे. माझा तुम्हाला येथे येण्याबाबत आग्रह नाहीच. ज्यांना भक्त म्हणून येथे यायचे आहे त्याने नित्याने आश्रमाच्या कार्यात सहभागी होणे आवश्यकच आहे. तसे केल्याने त्याचा लाभ भगवंत तुम्हालाच देणार आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. आपल्या या कार्यात सक्रिय कार्यकर्त्यांची गरज आहे. आपण हातात घेतलेले श्री दत्त क्षेत्राचे काम लवकर पुरे होण्यासाठी तळमळीने कार्य करणारेच सर्व भक्त असावेत असे मला वाटते. ज्यांना सत्संगाचे सभासद होऊन या कार्यात सहभागी होण्यासाठी नित्य अडचणी किंवा आळस येत असेल त्यांनी त्यांचे सभासदत्व रद्द करून घेतले तरी चालेल. तसे केल्यानंतर आपल्याला नवीन उत्साही अशा भक्तांना सभासद करून त्यांना या कार्यात सहभागीही करून घेता येईल. आपल्या देवस्थानचे हे कार्य फार वाढल्याने ते महासंस्थानम बनत चालले आहे. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा व सेवा करण्यामध्ये कोणीही मागे राहू नका. माझे आशीर्वाद त्यासाठी तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. 9 जानेवारी 1995 ह्या दिवशी परमपूज्य रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे वाशी येथे शुभागमन झाले. त्या दिवशी वाशीतील भक्तांना दिलेला आशीर्वाद.
आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सत्संग मंडळामध्ये अनेक कार्यकर्ते निर्माण झाले आहेत आणि हे कार्यकर्ते भक्त तर आहेतच, शिवाय कार्यकर्ते म्हणून मला इतका आनंद झाला, खरोखरच बरं वाटलं. तुम्हाला सत्संग हा मी ईश्वरी अधिष्ठान म्हणून दिलेला आहे. सत्संग हा ईश्वरी अधिष्ठानाचेच स्वरूप असल्यामुळे कार्य करणे अतिशय सोपं झालं. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. ह्या सत्संगामध्ये आपल्याला सामील कसे होता येईल, आपल्या हातून अल्पशी का होईना सेवा कशी करता येईल, आणि ही सेवा केवळ नुसती देवस्थान ट्रस्टसाठी म्हणून करायची नाही, तर आम्ही गुरुभक्ती करीत आहोत, आम्ही आमच्या गुरूंची सेवा करीत आहोत, अशीच भावना त्या पाठीमागे ठेवायची आहे. ट्रस्ट हा व्यवहार आहे. व्यवहारामध्ये कुठे गडबड होऊ नये, कुणाचा मालकी हक्क येऊ नये, याकरता त्या ट्रस्टची स्थापना आहे. तुम्ही लोक ही जी सेवा करत आहात हे पाहून मला खरोखरीच आनंद वाटला, फार बरे वाटले. वास्तविक सत्संग स्थापन होऊन फार मोठा काळ लोटला नाही, परंतु अल्पशा काळामध्ये सेवाही करता आली, लोकही जमवता आले, लोकांना विश्वासात घेता आलं. त्याला ईश्वरी अधिष्ठान हेच एक कारण आहे आणि औपचारिक कारण तुम्ही लोक आहात. आता गुरुपरंपरेचा जर विचार केला तर गुरु कोणाला म्हणायचे? अनादी कालापासून शिवापासून निर्माण झालेली ही गुरुपरंपरा आहे. त्याचा उपदेश त्याला, ह्याचा उपदेश त्याला, असं होता होता नृसिंह सरस्वती हे प्रत्यक्ष शिव आहेत. त्यांचा अनुग्रह मला वयाच्या 7व्या वर्षी झाला. तुम्हाला प्रत्येकाला त्याचा अभिमान वाटायला पाहिजे की आम्ही परंपरेतील गुरूंचे शिष्य आहोत. हा विश्वास जर तुमच्या मनामध्ये निर्माण झाला तर तुम्हाला ही कल्पवृक्षाची छाया आहे. कल्पवृक्षाच्या खाली थांबल्यावर आपल्याला काय मागायचं ह्याचं जर ज्ञान असेल तर कल्पवृक्ष पाहिजे ती फळे देऊ शकतो. आता हे ज्ञान निर्माण होण्यासाठी प्रत्येकाने आपला भक्तिभाव व्यक्त केला पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये अशाच प्रकारचे अनेक भक्त होऊन गेले. त्यामध्ये सुदाम्याचे पोहे एक उदाहरण आहे. तुम्हा लोकांना हे परिचित आहे. शंकराचार्यांच्या बद्दलही उदाहरण तुम्हा भक्तांना माहीत आहे की ज्यांच्या घरी ते भिक्षेला गेले होते त्यांनी असं विचारलं की आमच्यासारख्या दरिद्री माणसाच्या घरी भिक्षेसाठी कसे काय आलात? तर त्या दरिद्री ब्राह्मणाच्या घरी आवळ्याचं झाड होतं. तिथे हे आवळ्याचं झाड पाहून मला आवळा दे. त्याप्रमाणे तिने तो दिला. त्यावर त्यांनी एक कनक स्तोत्र तयार केलं. बोलता बोलता ती स्त्री संपत्तीवान झाली. सद्गुरु कृपेने काय काय होऊ शकते. श्री गुरुदेव दत्त.